नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मकोक्यातील आरोपी वाल्मिक कराडच्या संपत्तीची यादी संपता संपत नाहीये, कारण पुणे, पिंपरी चिंचवड आणि सोलापुरासह वाल्मिक कराडची बीडच्या मांजरसुंब्यातही मोठी संपत्ती असल्याचं सांगितलं जात आहे. या परिसरात वाल्मिक कराडची तब्बल 50 एकर जमीन असण्याची शक्यता आहे. तर या जमिनीवर एक मोठा प्रोजेक्ट वाल्मिक कराड उभारणार असल्याची माहिती समोर येत आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या पत्नीवर गंभीर आरोपही केलेत. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. संतोष देशमुख यांच्या हत्येतील संशयित आणि खंडणीतील आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या त्याच्या गुन्ह्यांपेक्षा जास्त त्याच्या संपत्तीसाठी चर्चेत आहे. पुण्यात वाल्मिक कराडची फर्ग्युसन रोडवरील कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये 7 दुकानं आहेत. यातील 4 दुकानं स्वतःच्या नावावर तर 3 दुकानं दुसऱ्या पत्नीच्या नावावर आहेत. तर हडपसरच्या मगरपट्टा सिटी आणि अमेरोरा पार्क परिसरामध्ये 4 ते 5 फ्लॅट असल्याचं सांगितलं जात आहे. यातील काही संपत्ती ही आपल्या ड्रायव्हरच्या नावावर त्याने खरेदी केली आहे. दुसरीकडे पुण्यापाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्ये देखील वाल्मिक कराडने मोठी संपत्ती गोळा करून ठेवली आहे. वाकड परिसरात वाल्मिक कराडच्या पहिल्या पत्नीच्या नावे अलिशान फ्लॅट आहे, तर काळेवाडी फाटा परिसरात स्वतःच्या नावावर प्रशस्त असा 4 BHK flat आहे. या व्यतिरिक्त याच परिसरात त्याचे आणखी 1 ते 2 फ्लॅट असल्याचंही बोललं जात आहे. या पाठोपाठ वाल्मिक कराडचे सोलापूरमध्ये देखील मोठी शेतजमीन असल्याचं देखील समोर आलंय. तर आता बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा परिसरात देखील वाल्मिक कराडनं दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावे शेतजमीन खरेदी केल्याचा दावा केला जातोय. या परिसरात वाल्मिक कराडने 9 एकर जमीन खरेदी केली असून या खरेदीनंतर आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास दिला असल्याचा आरोपही केला जातोय. या परिसरातील शेतकरी मुकेश रसाळ यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीवर गंभीर आरोप केले आहेत. जेव्हापासून वाल्मिक कराडने या परिसरात जमीन घेतली आहे तेव्हापासून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्रास दिला जात आहे. इतर शेतकऱ्यांच्या जमिनीतला मुरुम उपसून स्वतःच्या जमिनीत टाकण्यात आला. या संदर्भात प्रशासनाकडे तक्रारही दिली, मात्र प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप या शेतकऱ्याने केलाय. तर दुसरीकडे या परिसरात वाल्मिक कराडची केवळ 9 एकर नाही तर तब्बल 50 एकर जमीन असल्याचा आणि या जमिनीवर कराड एक अलिशान रिसॉर्ट बांधण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहे असा आरोपही होतोय.
मांजरसुंब्यातील या शेतकऱ्यांनी जुलै महिन्यातच खरं तर वाल्मिक कराड आणि त्याची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. आमच्या जमिनीतून आमच्या परवानगी विना मुरुम उपसा करून स्वतःच्या जमिनीत टाकल्याचं प्रशासनाला तेव्हाच कळवलं होतं. मात्र तरी सुद्धा प्रशासनाने या दोघांवर कोणतीही कारवाई केली नाही, या तक्रारीची दखल सुद्धा घेतली नाही. त्यामुळेच आता खरं तर हे शेतकरी पुढे येऊन हा सगळा जो आरोप आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच वाल्मिक कराडची मांजरसुंब्यात जमीन आहे का, त्याने ती कधी खरेदी केलेली आहे, ती कुणाच्या नावावरती आहे आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून खरंच विना परवाना मुरुम उपसा झाला का? आणि जर झाला असेल आणि तक्रारही दाखल झाली असेल तर मग या तक्रारीची दखल का घेतली गेली नाही? हे सगळेच प्रश्न आता अनुत्तरित असल्याचं पाहायला मिळतंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.